Good morning, welcome back to my YouTube channel S S D journey. मित्रांनो, आज आपल्या ट्रिपचा तिसरा दिवस. आपण gokarna महाबळेश्वरहून आता निघतोय आणि चाललोय मुरुडेश्वरला. आणि तिथे पोहोचल्यानंतर आपण पाहणार आहोत मुरुडेश्वर. शंकराची मूर्ती आहे मोठी आणि शंकराचं मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आपण आता जाणार.
मित्रांनो, मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं gokarna mahableshwar मंदिर, जिथे की रावणाने शंकराकडून मागून घेतलेले आत्मलिंग स्थापित आहे. त्याची पूर्ण कथा मी पुढे सांगतोच, पण त्याच्याशी संलग्न असणारं एक स्थान म्हणजे मुरुडेश्वर. त्याचीही कथा ह्या महाबळेश्वर मंदिराशी कशी संलग्न आहे ते पुढे मी तुम्हाला सांगतो. तर चला आता आपल्या ह्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. gokarna महाबळेश्वरवरून मुरुडेश्वरला जाण्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याहत्तर किलोमीटरचं अंतर पार करावं लागतं. तिथं पोहोचण्यासाठी वेळेत बोलाल तर दीड ते दोन तासामध्ये तुम्ही मुरुडेश्वरला पोहोचू शकता. gokarna महाबळेश्वरवरून मुरुडेश्वरला जाताना तुम्हाला रस्त्यात भरभरून सौंदर्य पाहायला मिळतं.
एम ई टी बघा, ही महाराष्ट्रातनं हद्दपार झाली आहे सगळीकडून, अख्ख्या देशातून, म्हणजे कधीच्या काळातील बघा.
गोकर्णपासून मुरुडेश्वरला पोहोचण्यासाठी आम्हाला दोन ते सव्वा दोन तास लागले, कारण आमच्या गाडीमध्ये लहान मुले असल्यामुळे आम्हाला तिथे अधेमध्ये दोन वेळा थांबावं लागलं. शेवटी आम्ही मुरुडेश्वरला पोहोचलो.
मुरूडेश्वर हे भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर अरबी समुद्रावर आहे. मुरूडेश्वर हे भारताच्या कर्नाटक राज्यातील एक किनारी शहर असून हे सुंदर समुद्रकिनारे, प्राचीन मंदिरे आणि आश्चर्यकारक नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाते. मुरुडेश्वर मंदिराला दोनशे सदतीस फूट म्हणजेच बहात्तर मीटर उंच गोपुर आहे, जो सुंदर नक्षीकामांनी सजवलेला आहे. या गोपुराला अठरा मजले असून त्यावर हिंदू देवदेवतांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ प्रवेश करताना भाविकांच्या स्वागतासाठी सुंदर अशी गजराजाची शिल्पे उभारण्यात आली. मुरुडेश्वर हे हिंदूंसाठी एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे, जेथे भगवान shiv दैवी शक्तीचे प्रतीक म्हणून प्रकट झालेत. मंदिराला दरवर्षी लाखो भाविक भेट देत असतात, जे देवदेवतेची पूजा करण्यासाठी आणि आशीर्वाद घेण्यासाठी येथे येत असतात. प्रत्येक ऐतिहासिक प्राचीन मंदिराला काही ना काही इतिहास असतो, त्यामागे काहीतरी दंतकथा असते. मुरुडेश्वराच्या मोठ्या शंकराच्या पुढे रावण एका गुराख्याच्या छोट्या पोराला शंकराची पिंड धरायला सांगताना बघूनच ह्या मुरुडेश्वरविषयी, गोकर्णविषयी कुतूहल होते. मोठ्या शंकराची मूर्ती कंडुकगिरी नावाच्या डोंगरावर आहे. तिथेच त्या मूर्तीखाली जिथे पिवळे खांब दिसत आहेत तिथे असलेल्या कृत्रिम मानवनिर्मित गुहेत ही कथा चित्ररूपात साकारली आहे. gokarna महाबळेश्वर आणि मुरुडेश्वरची कथा अशी सांगितली जाते की रावण मोठा शिवभक्त होता. शंकराची आराधना करून, कडक उपासना करून त्याने शंकरांना प्रसन्न करून घेतले. शंकर प्रसन्न झाले. त्यांनी रावणाला विचारले, तुला काय देऊ?
तेव्हा रावणाने शंकराला आत्मलिंग मागितले. आत्मलिंग ज्याच्याजवळ त्याला मृत्यूचे पराभवाचे भयच नाही. भोळ्या सांबाने आपले आत्मलिंग रावणाला दिले, पण एक अट घातली की लंकेत पोहोचेपर्यंत हे लिंग जमिनीवर टेकवायचे नाही. रावण आत्मलिंग तळहातावर घेऊन आकाशमार्गे लंकेकडे निघाला, पण त्यामुळे देवलोक चिंतेत पडले. आता रावण अजिंक्य होणार, काही करून लिंग परत आणले पाहिजे. शेवटी गणपतीने हे आव्हान स्वीकारले. समुद्र किनाऱ्यावर तो गुराखे होऊन आला. रावणाच्या मार्गातच हे ठिकाण होते.
दरम्यान रावणाची संध्यास्नानाची वेळ झाली.
लिंग जमिनीवर ठेवायचे नाही आणि लिंग हातात असताना
संध्यास्नान कसे करणार?
त्याला मोठा प्रश्न पडला. तोपर्यंत गुराखी रूपातील गणपती त्यांना दिसला. रावण खाली उतरला आणि गुराख्याला थोड्या वेळासाठी लिंग सांभाळायला सांगितले. तेव्हा गुराखी म्हणाला, तीन महिन्याच्या आत आला नाही तर मी हे लिंग येथेच ठेवून जाईन. रावणाने अट मान्य करून
तो संध्यास्नानासाठी गेला.
हे पाहताच गणपतीने तीन आकडे मोजले,
लिंग जमिनीवर ठेवले.
घाईघाईने परत येऊन रावणाने ते लिंग घ्यायचा प्रयत्न केला,
पण शिवलिंग हे जमिनीत घट्ट चिकटून बसले. रावणाने तो काढण्याचा प्रयत्न केला, पण तो अयशस्वी ठरला आणि ते लिंग तेथेच स्थापन झाले. आणि तेथेच भव्य असे शिवमंदिर उभारले गेले, तेच म्हणजे gokarnamahableshwar.
असंही सांगितलं जातं की रावणाने खूप जोर लावून ते आत्मलिंग ओढण्याचा प्रयत्न केला. त्यात त्याचे काही तुकडे झाले, काही अंश त्याच्या हाती आले, ते काही ठिकाणी विखुरले व तेथेही कालांतराने शिवमंदिरे स्थापन झाली. त्यापैकी त्या लिंगाचा शिरोभाग उडपीजवळच्या सुरथकल भागात पडला. तिथे सदाशिव मंदिर बनले व रावणाने ते लिंग ज्या पेटीतून आणले ती जिथे टाकली तो भाग म्हणजे सज्जेश्वर. त्या पेटीचे झाकण टाकले तिथे आहे गुणेश्वर आणि दहा बारा मैलावर धारेश्वर. आणि सर्वात शेवटी त्याने ज्या वस्त्रात झाकून ते आत्मलिंग आणले ते वस्त्र, ते कापड त्याने कंडुकागिरी टेकडीवर टाकले. तिथला हा मुरुडेश्वर. मित्रांनो, मुरुडेश्वर मंदिराच्या गोपुराच्या अठराव्या मजल्यावरून पूर्ण व्ह्यू पाहण्यासाठी इथे वीस रुपये तिकीट आहे आणि मुलांसाठी दहा रुपये तिकीट आहे.
आपण आता मुरुडेश्वरमध्ये आलोय आणि मुरुडेश्वरमध्ये इथं एक उंच टॉवर आहे मंदिराच्या समोरच. इथं आपण वीस रुपये तिकीट आहे आणि दहा रुपये तिकीट आहे ते दहा वर्षाच्या खालील मुलांसाठी आहे. तर इथं आल्यानंतर ह्या अठराव्या फ्लोअरवरून कसा व्ह्यू दिसतोय तो मी तुम्हाला दाखवतो.
मुरूडेश्वर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर शेजारीच आहे असा सुंदर असा समुद्रकिनारा. इथे तुम्हाला खाण्यापिण्याच्या सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत, ते तुम्ही नंतर एन्जॉय करू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथे संपूया. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आवडला असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सपोर्टसाठी सबस्क्राईब करा. भेटूयात एका पुढच्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.